पहाटेचे पाच वाजले होते. नेहमीप्रमाणे पाचचा गजर ऐकून माधुरीला जाग आली. तिचे अंग दुखत होते, त्यामुळे आज तिची उठण्याची अजिबात इच्छा होत नव्हती. काल रात्री तिला झोपायला बराच उशीर झाला होता, कारण काल तिच्या मुलाचा सुयशचा वाढदिवस होता. त्यामुळे रात्री एक छोटीशी पार्टी ठेवली होती. केकपासून स्नॅक्सपर्यंत तसेच स्वयंपाक बनवण्याचे काम हे सर्व काही माधुरीने केले होते. तिच्या सासू सासऱ्याला बाहेरचे जेवण पचत नव्हते, त्यामुळे तिच्या नवऱ्याने मोहितने तिला पूर्ण स्वयंपाक घरातच बनवायला सांगितला होता. मुलाच्या वाढदिवसाला जवळ राहणारे शेजारची मुले तसेच काही जवळच्या नातेवाईकांनाही बोलावले होते. वाढदिवस झाला आणि सर्वांनी जेवण वगैरे केले. त्यामुळे पाहुणे गेल्यानंतर माधुरीने खरकटी भांडी घासली, तसेच किचन स्वच्छ केला. ही कामे करण्यातच माधुरीला झोपायला रात्रीचे बारा वाजले होते. अलार्म बंद करून माधुरी कूस बदलून झोपली आणि पुन्हा जेव्हा तिला जाग आली तेव्हा तिने पाहिले तर घड्याळात सहा वाजले होते. ती पटकन उठली आणि आंघोळ वगैरे आटोपून आवरून ती स्वयंपाक खोलीत गेली. तेवढ्यात तिच्या सासूचा सुरेखाताईंचा आवाज आला, अगं सुनबाई, तुझे मामनजी केव्हाचे दात घासून बसले आहेत. चहा देऊ शकत नाहीस तर कमीत कमी त्यांना प्यायला पाणी गरम करून तरी दे. सकाळी सकाळी त्यांना रिकाम्या पोटी गोळी घ्यायची असते. हे तुला ठाऊक असूनही ह्या गोष्टीची तुला रोजच आठवण करून द्यावी लागते. हो आई, लगेच देते, असे बोलून माधुरीने पाणी गरम केले आणि गरम पाण्याचा ग्लास आणि पाकिटातून गोळी काढून सासऱ्याला दिली. तेवढ्यात तिची सासू गुडघा दाबत म्हणाली, आता चहा बनवायला उशीर करू नकोस. हो, लगेच घेऊन येते, असे बोलून माधुरी स्वयंपाक खोलीत निघून गेली. सुरेखाताईंचे पती मधुकरराव म्हणाले, सुरेखा, तू सुनबाईला सकाळी सकाळी अशी का ऐकवत असतेस? तिला इतरही कामे असतात. बिचारी सकाळी उठल्यापासून कामात असते आणि तू तिला मदत तर करत नाहीसच, पण प्रेमाने देखील बोलू शकत नाहीस का? आपल्या पतीचे बोलणे ऐकून सुरेखाताई म्हणाल्या, झाले का तुमचे सुरू? तुमचा दिवस जणू मला नावे ठेवायला आणि सुनेचे कौतुक करण्यासाठीच उगवतो असे वाटते. तिकडे माधुरी स्वयंपाक खोलीत चहा बनवतच होती की तेवढ्यात तिचा मुलगा सुयश तिच्याकडे आला आणि म्हणाला, मम्मी, हे काम तू नंतर कर, पण आधी शाळेचा टाय शोधून दे. मी शोधला पण मला मिळाला नाही. माधुरी म्हणाली, अरे सुयश बाळा, शाळेतून आल्यावर आपापल्या वस्तू व्यवस्थित जागच्या जागी का ठेवत नाहीस? असे बोलून माधुरी सुयशचा टाय शोधून द्यायला जातच होती की तेवढ्यात बाहेरून दूधवाल्याने आवाज दिला, माधुरीने पटकन मुलाच्या हातात टाय दिला आणि पातेले घेऊन दूध आणायला गेली. तर दूधवाला म्हणाला, काय ताई, अहो किती उशीर, मला इतर ठिकाणीही दूध घालायला जायचे असते. माधुरी रागाने म्हणाली, दादा, जर तुम्ही म्हणालात ना तर मी रोज पहाटे पाच वाजताच दुधाचे पातेले घेऊन इथे उभी राहीन. असे बोलून दूध घेऊन ती पटकन आत गेली. सासू म्हणाली, अगं माधुरी, आज चहा मिळणार आहे की नाही आम्हाला? हो आई, आलेच. असे बोलून दुधाचे पातेले गॅसवर ठेवून माधुरी चहाचा कप घेऊन सासूच्या खोलीत गेली. तेवढ्यात तिचा मुलगा मोठ्या आवाजात म्हणाला, मम्मी, मला पटकन नाश्ता दे आणि माझा टिफिन पॅक केला की नाही? तुझ्यामुळे मला शाळेत जायला रोजच उशीर होतो. हो आले बाळा, आज मी तुला स्कूटीवर शाळेला सोडेन, त्यामुळे तुला शाळेत जायला उशीर होणार नाही. असे बोलून माधुरी खोलीतून धावत बाहेर आली. तेव्हा मधुकरराव आपल्या पत्नीला म्हणाले, सुयशला शाळेत तर मोहितसुद्धा सोडू शकतो. बिचारा माधुरीची धावपळ करून दमछाक होत असेल आणि वरून ती ब्युटी पार्लरही चालवते. सुरेखाताई म्हणाल्या, मग तुम्ही तुमच्या सुनेला असेच हिंडण्या फिरण्यासाठी स्कूटी घेऊन दिली आहे का? सुयशला स्कूटीवरून शाळेत सोडायला तिला कसला आलाय त्रास? आणि तसेही दिवसभर ऑफिसमध्ये काम करून माझा मुलगा थकून जातो, म्हणून तो सकाळी उशिरा उठतो. काही वेळाने माधुरी सुयशला शाळेत सोडायला निघून गेली. तेवढ्यात सुरेखाताईंनी त्यांच्या खोलीतून माधुरीला आवाज दिला, सुनबाई, अगं सुनबाई, हा टी व्ही का चालू होत नाहीये? येऊन जरा बघ बरं. आईचा आवाज ऐकून मोहित झोपेतून उठला आणि बाहेर येऊन म्हणाला, आई, ती यशला शाळेत सोडायला गेली वाटतं. सुरेखाताई म्हणाल्या, मग बेटा तूच येऊन बघ बरं, कोणास ठाऊक टी व्हीला काय झाले, चालूच होत नाहीये. मोहित म्हणाला, आता मी काय बघू आई, ऑफिसला जायला उशीर होईल, माधुरी येईल तेव्हा बघेल. थोड्याच वेळात माधुरी सुयशला शाळेत सोडून घरी आली. तेव्हा लगेच तिचा नवरा म्हणाला, अगं माधुरी, सुयशला शाळेत सोडून जाण्याआधी आईबाबांचे सर्व काम करत जा, ती तुला आवाज देत होती. माधुरी म्हणाली, का, काय झाले? मोहित म्हणाला, आईच्या रूममधील टी व्ही चालू होत नव्हता, त्यामुळे ती तुला आवाज देत होती. माधुरी म्हणाली, ठीक आहे, मी पाहते. असे बोलून ती सासूच्या खोलीत गेली आणि म्हणाली, काय झाले आई, टी व्ही चालू नाही का झाला? सासू म्हणाली, आत्ता आलीस? अगं किती वेळ मी तुला आवाज देत होते, आता तर माझी फेवरेट सिरियलसुद्धा संपली असेल. माधुरी म्हणाली, आई, मी सुयशला शाळेत सोडायला गेले होते, तिने स्विच चेक केला आणि मग टी व्ही चालू झाला. ती पुढे म्हणाली, आई, स्विच लूज होता, बहुधा त्यामुळेच टी व्ही चालू झाला नव्हता. सासू म्हणाली, अरे देवा, स्विचमध्ये गडबड होती होय, आणि मला वाटले की टी व्हीच खराब झाला आहे.
यावर मधुकरराव खोचकपणे म्हणाले, सुनबाई, किती चांगले झाले असते जर तुझ्या सासूचे तोंड बंद करण्यासाठी सुद्धा एखादा स्विच असता तर. माझ्या कानांना सुद्धा थोडा वेळ का होईना आराम मिळाला असता. सासऱ्याचे बोलणे ऐकून माधुरी हसू लागली आणि सुरेखाताई मधुकररावांकडे रागाने पाहू लागल्या. तेवढ्यात बाहेरून मोहितने आवाज दिला, अगं माधुरी, आज मला नाश्ता देणार आहेस का की मग ऑफिसमध्ये जाऊन करावा लागेल? माधुरी म्हणाली, हो हो आलेच, भाजी तयार आहे, फक्त चपाती बनवायची बाकी आहे. असे बोलत माधुरी स्वयंपाक खोलीमध्ये धावत गेली. तेवढ्यात मोहित नाराज होऊन म्हणाला, काय माधुरी, मी तर आंघोळ वगैरे आटोपून तयारसुद्धा झालो, पण तू अजूनसुद्धा माझ्यासाठी नाश्ता बनवला नाहीस. पटकन हात चालवत माधुरीने कांदे पोहे बनवले आणि पटकन एका प्लेटमध्ये मोहितला पोहे दिले आणि त्यानंतर ती चपात्या लाटू लागली. पोह्याचा पहिला घास तोंडात घालताच मोहित म्हणाला, काय हे माधुरी, आज पहिल्यांदा बनवले आहेस का पोहे? दिवसभर तुला एकच तर काम असते, ते सुद्धा तुला व्यवस्थित करता येत नाही. अगं तू पोह्यात मीठ घालायला विसरली आहेस. माधुरी म्हणाली, अहो सॉरी, गडबडीत मीठ घालायचे राहून गेले असेल. थांबा, मी तुम्हाला मीठ आणून देते. मोहित म्हणाला, राहू देत, मी ऑफिसमध्ये जाऊन नाश्ता करेन. हे सर्व मधुकरराव पाहत होते. ते म्हणाले, अरे मोहित, एखाद्या वेळेस चुकून राहिले असेल तिच्याकडून मीठ घालायचे, त्यात काय एवढे, तू वरून तरी मीठ घेऊन श- खाऊ शकतोस ना पोहे. मला भूक नाही असे बोलून तो नाश्ता चहा न घेताच ऑफिसला निघून गेला. ती त्याला टिफिन तरी घेऊन जा असे म्हणत होती, पण तो तसाच रागारागात गेला होता. माधुरी खूप नाराज झाली. त्यानंतर तिने सासू सासऱ्यांना नाश्ता दिला आणि वॉशिंग मशीनमध्ये कपडे धुवायला टाकले आणि नंतर कपडे वाळत घालण्यासाठी गच्चीवर निघून गेली. तिला गच्चीवर पाहून तिच्या बाजूला राहणारी तिची मैत्रीण उषा वर आली आणि म्हणाली, माधुरी, अगं बाजारात साड्यांचा सेल लागला आहे, चल ना आपण साड्या आणायला जाऊ. त्या दोघी बोलतच होत्या की तेवढ्यात सुरेखाताईंनी आवाज दिला, अगं सुनबाई, जरा इकडे ये बरं. सासूचा आवाज ऐकून माधुरी उषाला म्हणाली, उषा, आज तर बाजारात जाणे शक्य होणार नाही, घरी काम आहे आणि लग्नाचा सीझन चालू झाला आहे ना, त्यामुळे ब्युटी पार्लरमध्ये कोणी ना कोणी कस्टमर येतच असतात. असे बोलून माधुरी कपडे वाळत घालून खाली आली. तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, सुनबाई, माझा गुडघा खूप दुखत आहे, जरा तेलाने मालिश कर, मला जरा तरी बरे वाटेल. माधुरी पटकन सासूच्या खोलीत गेली आणि तेल गरम करून मालिश करू लागली आणि सासूच्या गुडघ्याला मालिश करता करता तिने घड्याळाकडे पाहिले तेव्हा सुयशला शाळेतून आणण्याची वेळ झाली होती. माधुरी म्हणाली, आई, मी आता सुयशला शाळेतून घेऊन येते. शाळेतून येताना माधुरीच्या मागेच स्कूटरवर बसलेला सुयश म्हणाला, मम्मी, उद्या सायन्स आणि मॅथ्सची टेस्ट आहे, तर आज प्लीज माझी तयारी करून घे. माधुरी म्हणाली, ठीक आहे बाळा, घरी गेल्यानंतर युनिफॉर्म बदलून जेवण कर, मी तुझा अभ्यास घेईन. घरी पोहोचल्यावर सुयश युनिफॉर्म बदलून हातपाय धुवून जेवायला बसला.
माधुरीने त्याला जेवण वाढले, पण ताटातील भाजी पाहून तो म्हणाला, अगं मम्मी, मला ही भाजी आवडत नाही. तू माझ्यासाठी पावभाजी बनवशील का? माधुरी म्हणाली, अरे काय वाईट आहे या भाजीमध्ये? कालच तर तू म्हणालास म्हणून मी घरी इडली सांबर बनवला होता. आता दररोज तुझ्यासाठी मी वेगवेगळे पदार्थ तर बनवू शकणार नाही ना? आईचे बोलणे ऐकून सुयश नाराज होऊन त्याच्या खोलीत गेला आणि वडिलांना फोन लावून त्याने बाजारातून पावभाजी आणायला सांगितली. थोड्याच वेळात माधुरीच्या ब्युटी पार्लरमध्ये कस्टमरसुद्धा आले. त्यामुळे माधुरी थ्रेडिंग आणि वॅक्सिंग करण्यामध्ये बिझी लाग झाली. तेवढ्यात तिच्या मोबाईलवर मोहितचा फोन आला. माधुरीने फोन उचलताच मोहित म्हणाला, काय माधुरी, सुयशला आज पावभाजी खायची आहे आणि तू त्याला सरळ म्हणतेस की तुझ्यासाठी वेगवेगळे पदार्थ बनवू शकणार नाही. कशी आई आहेस तू? अगं तू तर दिवसभर घरात बसून असतेस. कमीत कमी मुलाच्या आवडीचे पदार्थ तरी बनवत जा. माधुरी म्हणाली, मी दिवसभर घरात बसलेली नसते. घरातील कामे आटोपून माझे पार्लरचे कामही बघते. तिचे बोलणे ऐकून मोहित हसला आणि म्हणाला, अगं ब्युटी पार्लर चालवतेस म्हणजे दिवसभर तुझ्या पार्लरमध्ये बायकांची रांग लागलेली तर नसते ना? तो पुढे म्हणाला, बरं ते जाऊ देत, ऐक ना, आज संध्याकाळी माझे काही मित्र घरी येणार आहेत, त्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी मस्त स्नॅक्स बनवून ठेव. असे बोलून मोहितने फोन ठेवला. माधुरी पार्लरमध्ये होती. तिने पटपट आपले सर्व काम आटोपले आणि मग संध्याकाळच्या तयारीला लागली. मोहित आणि त्याचे मित्र येण्याआधी तिने गरमागरम समोसे आणि भजी बनवून ठेवले. काही वेळातच मोहित मित्रांसह घरी आला. ते सर्वजण आपापसात बोलण्यात व्यस्त होते. मोहित म्हणत होता, काय सांगू यार, आजकाल महागाई किती वाढली आहे आणि खर्च काही पूर्ण होत नाहीत. तेव्हाच माधुरी चहा आणि समोसे घेऊन बाहेर आली. तिला पाहून मोहितचा एक मित्र म्हणाला, काहीही बोलू नकोस यार. अरे वहिनी देखील तुला घर खर्च करण्यात हातभार लावत असतील ना? अरे ब्युटी पार्लरमध्ये खूप चांगली कमाई होते. मोहित म्हणाला, काय डोंबलाची मदत करते? जर अप्पर लिप्स आणि आयब्रो करून घर खर्च चालू लागला तर आपले कामच झाले म्हणून समज. पतीचे हे शब्द ऐकून माधुरीचे हृदय धस्य झाले. तिच्या स्वाभिमानाला ठेच लागली होती. मोहित म्हणाला, अगं माधुरी, प्लेटमध्ये आणखी थोडेसे भजी घेऊन ये. एवढे बोलून मोहित पुन्हा आपल्या मित्रांबरोबर गप्पा मारू लागला. माधुरी डोळ्यातील अश्रू खूप मुश्किलीने लपवत प्लेटमध्ये भजी घेऊन आली आणि सर्वांना सर्व करू लागली. पुन्हा स्वयंपाक खोलीमध्ये येऊन ती तिचे काम करत होती. ती आज खूप रडत होती. त्यावेळेस कुकरची शिट्टी वाजली तेव्हा माधुरी स्वतःशीच म्हणाली, माझ्यापेक्षा चांगला तर हा प्रेशर कुकर आहे. कमीत कमी त्याच्यात असलेली वाफ बाहेर तरी फेकू शकतो. इकडचे झाले नाही तोपर्यंत तिकडे खोलीमध्ये सुरेखाताई रागाने बडबड करत होत्या.
कुठे गेली ही कोणास ठाऊक. मला औषधे घ्यायची आहेत आणि इथे पाण्याची बाटली रिकामी आहे. मधुकरराव म्हणाले, सकाळपासून ती बिचारी काम करत आहे. आता तर पाहुणे सुद्धा आले आहेत. मग तू किचनमध्ये जाऊन पाण्याची बाटली भरून आणू शकत नाहीस का सुरेखा? सुरेखाताई म्हणाल्या, हो हो, तुम्हाला तर नेहमीच तीच बिचारी वाटते. इथे माझ्या गुडघ्यामध्ये दुखत आहे त्याचे काय? मधुकरराव म्हणाले, अगं मग तुला राग का येतोय? तुला पाणी हवे आहे ना? थांब, मी आणून देतो. असे बोलून ते पाणी आणण्यासाठी किचनमध्ये गेले. तेव्हा त्यांनी माधुरीच्या डोळ्यातील पाणी पाहिले. मधुकरराव आपल्या सुनेची अवस्था पाहून दुःखी झाले. त्यांना व्यवस्थित ठाऊक होते की दिवसभर माधुरी जबाबदारीने सर्व कामे करते, तरी देखील तिला कोणीही चांगली वागणूक देत नव्हते, कोणी तिला सन्मान देत नव्हते. घरातील सर्व कामांसाठी जणू तिला सर्वांनी गृहीतच धरले होते. त्यांच्या मनात विचार आला की घराला सांभाळणारी, घरातील सर्वांच्या सेवेत सदैव तत्पर असणारी, त्यांच्या सुखदुःखांमध्ये खंबीरपणे त्यांची साथ देणारी त्यांची सून साक्षात लक्ष्मीचे रूप आहे. पण कुटुंबातील प्रत्येकाने तिचा सेवाभाव आणि तिचे घरातील असणारे महत्त्वाचे स्थान याकडे साफ दुर्लक्ष केले आहे. सासरे म्हणाले, काय झाले बेटा, आज तुझ्या डोळ्यात पाणी का आहे? सासऱ्याला पाहून माधुरी तिचे दुःख लपवत हसून म्हणाली, बाबा अहो कांदा चिरताना डोळ्यातून पाणी आले. द्या इकडे ती बॉटल, मी पाणी भरून देते. पण नेहमी गप्प राहून सर्व काही सहन करणाऱ्या माधुरीने आज निश्चय केला होता की ती ह्या घरातील तिच्या हक्काचा सन्मान मिळवणारच. आता असे गुदमरून जगणे तिला सहन होत नव्हते. सर्व कामे आटोपून रात्री दहा वाजता जेव्हा माधुरी तिच्या खोलीमध्ये गेली तेव्हा ती मोहितला म्हणाली, अहो ऐका ना, मी विचार करते आहे की एक महिन्यासाठी माहेरी जावे. तेव्हा तिच्याकडे आश्चर्याने पाहत मोहित म्हणाला, काय एक महिना? पण कशासाठी? ती म्हणाली, मला ब्रेक हवा आहे. मोहित हसत म्हणाला, काय तुला ब्रेक हवा? पण कशासाठी? त्याच्या हसण्याचा माधुरीला राग आला. ती म्हणाली, का मी ब्रेक नाही घेऊ शकत का? यावर मोहित म्हणाला, अगं मला असे म्हणायचे आहे की तू दिवसभर थोडीच काम करतेस, दिवसभर घरातच तर असतेस. माधुरी म्हणाली, ठीक आहे, मला घरी राहण्यापासून ब्रेक हवा आहे. माहेरी जाऊन काही दिवसांसाठी मला माझे आयुष्य माझ्या पद्धतीने जगायचे आहे. मला खूप फिरायचे आहे, शॉपिंग करायचे आहे, माझ्या मनाला वाटेल ते सर्व करायचे आहे. असे बोलताना माधुरीच्या डोळ्यातून अश्रू आले. मोहित म्हणाला, तुला कोणी काही बोलले आहे का? माधुरी म्हणाली, का मी ब्रेक का घेऊ शकत नाही? मी खूप थकले आहे. काही दिवसांकरिता मला माझ्या सर्व कामांपासून सुट्टी हवी आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत काम करते, कोणाला काही हवे नको ते बघते, सर्वांची काळजी घेते, तरी देखील कोणीही मला विचारत नाही की तू जेवण केलेस का? खूप कामे करतेस, थोडासा आराम कर. पण आज मी ब्रेक घेण्याबद्दल बोलले तर तुम्ही लगेच माझ्यावर प्रश्नांचा भडीमार सुरू केला.
मोहित म्हणाला, हिंडण्या फिरण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी तुला कमीत कमी पंधरा वीस हजार रुपये तरी लागतील, पण तुला एवढे पैसे द्यायला माझ्याकडे तर पैसे नाहीत. माधुरी पटकन म्हणाली, मला तुमचे पैसे नको आहेत. अप्पर लिप्स, आयब्रो करून घर खर्च करण्यासाठी मी हातभार जरी लावत नसले तरी माझ्याकडे एवढे पैसे आहेत, त्यामुळे मला तुमच्याकडे हात पसरावे लागणार नाहीत. मोहित म्हणाला, अरेच्चा, तू तर खूपच नाराज झालीस. मी तर तुला चेष्टेने बोलत होतो. माधुरी रागात म्हणाली, पण मी चेष्टेने बोलत नाही आणि ही गोष्ट चेष्टा करण्यासारखी नाही. असे बोलून ती कूस बदलून झोपली. दुसऱ्या दिवशी माधुरी जेव्हा स्वयंपाक खोलीमध्ये नाश्ता बनवत होती तेव्हा मोहित तिच्याकडे गेला आणि म्हणाला, माधुरी, आज तू नाश्ता खूप छान बनवला आहेस. पण यावर माधुरी काहीच बोलली नाही. मोहित पुन्हा म्हणाला, माधुरी, काल रात्री तू जे काही बोलत होतीस त्यावर माझे म्हणणे असे आहे की. तो पुढे काही बोलणार तेवढ्यात माधुरी म्हणाली, मला परवा दिवशी सकाळीच इथून निघायचे आहे. तिचे बोलणे ऐकून मोहितला राग आला आणि तो पटकन किचनमधून बाहेर आला आणि आपल्या मुलाकडे पाहत म्हणाला, अरे पटकन ब्रेकफास्ट फिनिश कर, मी तुला शाळेत सोडतो. सुयश म्हणाला, पण पप्पा, मला तर मम्मी दररोज शाळेत सोडते ना. मोहित म्हणाला, का पप्पा सोडू शकत नाही का तुला शाळेत? हे ऐकताच त्याचा मुलगा चकित झाला. संध्याकाळी रोहित ऑफिसवरून आल्यानंतर माधुरीने आपल्या सासू सासऱ्यांना सुद्धा सांगितले होते की तिला तिच्या माहेरी जायचे आहे. तेव्हा तिचे सासरे म्हणाले, ठीक आहे बेटा, जर तुला जायचे आहे तर आम्ही तुला थांबवणार नाही. तेवढ्यात तिची सासू म्हणाली, मग हे घर कोण सांभाळेल? माधुरी म्हणाली, आई, मी तर फक्त एक महिन्यासाठी जाणार आहे आणि तसेही मी ह्या घरात एवढे काही महत्त्वाचे काम करत नाही जेणेकरून मी गेल्यानंतर घरातील कामे थांबतील. असे बोलून माधुरी स्वयंपाक खोलीत निघून गेली. तेव्हा सुयश म्हणाला, पण मम्मी, मग मला ब्रेकफास्ट कोण बनवेल? माझा टिफिन कोण पॅक करेल? आणि माझा होमवर्क कोण घेईल? आता तर माझी एक्झामसुद्धा सुरू होणार आहे. त्यानंतर मधुकरराव म्हणाले, मग मला चहा कोण बनवून देईल? माझ्या औषधांकडे कोण लक्ष देईल? सुरेखाताईंच्याही तोंडून निघाले, घराची साफसफाई, कपडे, भांडी हे सर्व कोण करेल? हा विचार करता करता सर्व लोक एकमेकांकडे पाहायला लागले. दुसऱ्या दिवशी सकाळी माधुरी नेहमीप्रमाणे घरातील कामांमध्ये व्यस्त होती आणि घरातील इतर लोक हॉलमध्ये बसले होते. पेपर आणि पेन घेऊन मोहित आता पुढचा हिशोब करू लागला. तो मनात विचार करत होता की स्वयंपाक करण्यासाठी कुक लावावा लागेल, घराची साफसफाई करण्यासाठी मेडला ठेवावे लागेल, भांड्यांसाठी वेगळी बाई ठेवावी लागेल आणि कपडे धुण्याचे आणि इस्त्री करण्याचे काम धोब्याला सांगावे लागेल. मध्येच सुयश म्हणाला, मग पप्पा, माझा अभ्यास घेण्यासाठीही मला ट्युशन लावावी लागेल. आधी तर मम्मी माझा अभ्यास घेत होती, पण.
तेवढ्यात सुरेखाताई म्हणाल्या, आणि माझ्या पायांची मालिश करण्यासाठी सुद्धा. हे सर्व ऐकून मोहित डोके धरून बसला आणि म्हणाला, घरातील ह्या सर्व कामांसाठी कमीत कमी पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च येईल. हे ऐकून मधुकरराव म्हणाले, अरे बाळा, हे पैसे म्हणजे तर तुझा अर्धा पगार आहे, बरोबर ना? म्हणजे माझी सून तुझे एवढे पैसे वाचवते तर, आणि ब्युटी पार्लरमधून पैसेही कमावते. हे ऐकताच मोहितला पश्चाताप होऊ लागला. तो माधुरीकडे गेला आणि म्हणाला, मी तुझी सर्वांच्या वतीने माफी मागतो. मला जाणीव नव्हती की तू आम्हा सर्वांसाठी एवढे काही करतेस. मला तर असे वाटत होते की हे घर फक्त मीच एकटा चालवतो, पण सत्य तर हेच आहे की तुझ्याशिवाय ह्या घराची काडीही हलत नाही. पण तरीही मी तुला जाण्यापासून अडवणार नाही. आधीच आम्ही सर्वांनी तुझ्यावर खूप अन्याय केला आहे, त्यामुळे आता तुला जसे वाटेल तसेच होईल. माधुरी काहीही बोलली नाही. ती तिचे काम आटोपून आपल्या सासूच्या खोलीमध्ये गेली आणि सासू सासऱ्यांना कोणती औषधे कधी खायची आहेत हे सर्व तिने समजावून सांगितले. संध्याकाळपर्यंत तिने तिची बॅग पॅक केली होती. सकाळी सुयशलाच तयार केल्यानंतर माधुरी जेव्हा स्टँडवर जाण्यासाठी रिक्षामध्ये बसली तेव्हा सर्वांचे डोळे भरून आले. कारण माधुरी याआधी जेव्हा माहेरी जात होती तेव्हा ती फक्त एक किंवा दोन दिवसांसाठी जात होती. पण आता एक महिना माधुरीशिवाय घर कसे चालणार हा विचार करून सर्वजण काळजीत होते. सर्वजण स्वतःची काळजी घ्या असे म्हणत माधुरी रिक्षात बसून निघून गेली. माधुरी जाताना रात्रीचा स्वयंपाक करून गेली होती, पण दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता बनवण्यासाठी जेव्हा सुरेखाताई स्वयंपाक खोलीमध्ये गेल्या तेव्हा घामाघूम झाल्या. सुयशला शाळेला आणि मोहितला ऑफिसला जायचे होते, त्यामुळे आधी सुरेखाताईंनी त्या दोघांना नाश्ता करून दिला. पण माधुरीशिवाय ना सुयशला भूक होती आणि नाही मोहितला. जेवण अर्धवट सोडून ते दोघे टेबलवरून उठले. मधुकररावांनी सुद्धा जेवण करण्यास नकार दिला. घरातील सर्वांना माधुरीशिवाय घर खायला उठत होते. घरात ते सर्वजण असून सुद्धा घर सुने सुने वाटत होते. चल सुयश, मी तुला शाळेत सोडतो असे बोलून मोहितने जसा दरवाजा उघडला तर समोर माधुरी दरवाजात उभी होती. माधुरीला पाहून मोहित आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, तू परत आलीस माधुरी? असे बोलताना मोहितचे डोळे भरून आले. माधुरी म्हणाली, मी खूप प्रयत्न केला होता की काही दिवस तुम्हा सर्वांशिवाय माहेरी जाऊन निवांत राहीन, पण मी तर तिकडे जाऊच शकले नाही. हे ऐकताच मोहितच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने अश्रू पुसले आणि माधुरीचे सामान उचलून आत घेऊन आला. तिला पाहून आज खऱ्या अर्थाने सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद होता. आज जणू त्यांना माधुरीचे खरे महत्त्व समजले होते. सुरेखाताई म्हणाल्या, बेटा, तुझ्याशिवाय एक महिना तर काय, पण एक ताससुद्धा आम्ही सहन करू शकलो नाही.
आज पहिल्यांदा सासूच्या तोंडून आपल्यासाठी बेटा हा शब्द ऐकून माधुरी चकित झाली. तेव्हा माधुरीने विचारले, तुम्ही सर्वांनी नाश्ता केला की नाही? मला ठाऊक होते कोणी काही खाल्ले नसेल. मी पटकन स्वयंपाकाच्या तयारीला लागते, असे बोलून माधुरी स्वयंपाकघरात जातच होती की तेव्हा सुरेखाताई उठून उभ्या राहिल्या आणि खूप प्रेमाने माधुरीचा हात पकडून तिला सोफ्यावर बसवत म्हणाल्या, नाही, आज नाश्ता तू नाही तर मी तुला बनवून खाऊ घालणार आहे. तू इथेच बैस. मोहित म्हणाला, हो माधुरी, आज आई नाश्ता बनवेल आणि मी चहा बनवणार आहे. तर सुयश म्हणाला, आणि मी जेवण सर्व्ह करेन. माधुरी म्हणाली, अरे पण तुम्हाला ऑफिसला आणि सुयशला शाळेला जायचे आहे ना? मोहित म्हणाला, नाही माधुरी, अगं त्याचे काय आहे ना, आज माझी बायको घरी परत आल्याच्या आनंदामध्ये आज आम्ही घरी राहून दिवसभर तिच्या सेवेत हजर असणार आहोत. मोहित हसत म्हणाला तर सुयश आनंदाने नाचू लागला. आज संपूर्ण घर आनंदाने गजबजले होते. तेवढ्यात माधुरीच्या बाजूला सोफ्यावर बसलेले मधुकरराव हळू आवाजात म्हणाले, पाहिलेस ना बेटा, माझी आयडिया कशी कामी आली. दोनच दिवसांमध्ये सर्वजण सुतासारखे सरळ झाले आहेत. यावर माधुरी हसत म्हणाली, हो बाबा, thank you so much. खरंच सासरे असावेत तर तुमच्यासारखे. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी प्रज्ञा मराठी स्टोरीजला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.